ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेली रस्ते दुरुस्तीची सर्व कामे 15 मे पर्यंत पूर्ण करून सगळे रस्ते वाहतूक योग्य करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच मेट्रो, एमएमआरडीए या सर्व यंत्रणेना शुक्रवारी दिलेत. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड तसंच सेवा रस्ता आणि गायमुख घाट या सर्व परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्यासाठीच्या तयारीच्या दृष्टीने पाहणी शुक्रवारी करण्यात आली आहे. त्यावेळेस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, एमएमआरडीएचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, महावितरण या सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. पावसाळ्याची तयारी करण्यासाठी ठाणे आणि महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच मेट्रो आणि एमएमआरडीए, महावितरण, वाहतूक पोलीस यांच्यासह संयुक्त दौरा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये कॅडबरी जंक्शन ते गायमुख या भागात पाहणी करण्यात आली आहे. तर वाहतूक कोंडीची सगळी ठिकाणं लक्षात घेऊन त्यावर करता येणाऱ्या उपायांची चर्चा या पाहणी दौऱ्यात झाली आहे. रस्ते दुरुस्ती, काँक्रिटीकरण, गटारांची स्वच्छता, दोन उड्डाणपुलांची कामं ही सर्व कामे 15 मे पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश यंत्रणा देण्यात आले आहे आणि असं महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.